नमस्कार, Home food-Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याचे मौसूद लाडू कसे करायचे ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक गंजाचे माप घेतलेले आहे. असे मी सव्वा गंज भरून असे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे मंद आचेवर असे खमंग भाजून घेऊया आणि संपूर्ण थंड होईपर्यंत मी कढईमध्येच ठेवले होते, त्यामुळे शेंगदाणेसुद्धा खरपूस आपले असे तयार होतात. त्यानंतर असा कापड घेऊया आणि अशी कापडाची एक पोटली तयार करून घेऊया आणि बेलण्याच्या साहाय्याने असे त्याला ठोकून घेऊया सर्व बाजूने. त्यामुळे शेंगदाण्याची पूर्णपणे साल एकदमच निघून येईल. आपल्याला प्रत्येक शेंगदाणा चोळायची गरज नाही आहे. आता आपले शेंगदाणे पूर्णपणे असे ठोकून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेऊन मी बघा आता शेंगदाण्याची पूर्णपणे साल निघालेली आहे. थोडीफार राहिली ती हाताने काढून घेऊया. आता एका ताटामध्ये काढून घेऊन आपण आता शेंगदाणे पाकडून घेऊया. आता शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये थोडे थोडे शेंगदाणे घालूया आणि आवश्यकतेनुसार आपल्याला जेवढा गूळ घालायचा, मी एक गंज भरून गूळ घेतलेला आहे कापून, थोडा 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 घालून आपण जाडसर असं मिश्रण असे पल्स मोडवर फिरून घेऊया. बघा अशा पद्धतीने आता मिश्रण आपण करून घेऊया. बघा अशा पद्धतीचे एका ताटामध्ये आपण आता मिश्रण संपूर्ण काढून घेऊया. मिश्रण थोडं थोडं घालून असं मिक्सरच्या पॉटमध्ये घालून फिरून घेऊया. सर्व मिश्रण आता फिरून झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण हाताने सुद्धा असे फिरून घेऊया. कुठे काही गुळाचा खडा वगैरे राहिला असेल तर तो व्यवस्थित आपण फिरून काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने संपूर्ण मिश्रण आपले तयार झालेले आहे. हा लाडू आयरन आणि कॅल्शियमने भरपूर असा आहे. सर्व लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारा असा हा लाडू आहे. पौष्टिक असा लाडू अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार होतो. कोणत्याही प्रकारची जास्त आपल्याला मेहनत करायची गरज पडत नाही. बघा आता आपण आता हे लाडू मस्त छान बांधून घेऊया. कोणत्याही प्रकारचे जास्त आपल्याला मेहनत न करता हे लाडू अगदी सोप्या पद्धतीने तयार होतात. बघा याचे लाडू आपण तयार करून घेऊ घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही लाडू बांधून घेऊ शकता, लहान किंवा मोठ्या पद्धत मोठ्या आकाराचा. मी मध्यम आकाराचे असे लाडू बांधून तयार करून घेत आहे. बघा आपला लाडू छान गोल गरगरीत असा लाडू तयार झालेला आहे.
अशा पद्धतीने.
लाडू तुम्ही तयार करून मुलांना सुद्धा रोज एक टिफिनमध्ये देऊ शकता किंवा उपवासाला सुद्धा असे तुम्ही लाडू तयार करून घेऊ शकता. बघा असे संपूर्ण लाडू मी तयार करून घेतलेले आहेत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार होतात. बघा तुम्हाला एक लाडू कट करून दाखवते. अगदी मऊसूत असा लाडू हा तयार होतो. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवा. Thank you.